प्रतिनिधी शंकर पाटील. शिवमहिमा अगाध, शिवपरंपरा व शिवलीला अपारंपार आहे. शिवावर असणारी श्रद्धा सर्व भक्तांची असते. श्रावण मास हा जणू काही धरणीला हिरवा शाळू परिधान करून येत असतो. श्रावण मास हा भगवान शिवाला अधिक प्रिय असतो. श्रावण महिन्याचा महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. श्रावणातील प्रत्येक सण उत्सव हे सर्व भाविक मोठ्या हर्षोल्हासात साजरे करत असतात. प्रत्येक शिवभक्त जो आहे तो या शिवाच्या चरणी होत असतो. पुराणामध्ये बऱ्याच आख्यायिका आहेत, त्यापैकी एक आहे, जेव्हा देव आणि दान याच्यामध्ये समुद्रमंथन झाले तेव्हा समुद्रातून अनेक रत्ने बाहेर आले. त्यासोबत संपूर्ण या विश्वाला ग्रासणाऱ्या असं विष सुद्धा आलं, परंतु ते प्राशन करण्याचे साहस फक्त भगवान शंकराने केले. म्हणून भगवान ज्या शिवलिंग अथवा शिवपिंडीवर जलाभिषेक करण्याचा एक रिवाज आहे. तसेच माता पार्वतीने सुद्धा भगवान शंकर या अघोर अशा संकट टळण्यासाठी शिवाच्या मानेचा दाह कमी होण्यासाठी पूजा अर्चना केली. भगवान शिव खरंच या भूमीवर आपल्या भक्तावर येणार संकट दूर करत असतात. आवरे गावातील भोलानाथ शिव मंदिर हे अतिशय प्राचीन असं आहे. शिवमंदिराचा महिमा व शिवभक्त यांचं नात अतूट आहे. या ठिकाणी श्रावण महिन्यातच नव्हे तर इतर सर्व दिवशी शिवभक्तांचे मांदियाळी येत असते. विशेष म्हणजे श्रावण मासा श्रावणी सोमवारी आरती समूहाने हत्ती घेतलेला उपक्रम हा त्याचाच एक भाग आहे. श्रावणी सोमवार आरती समूहातर्फे प्रत्येक सोमवारी मंदिरात महाआरतीचं आयोजन करण्यात येत असते. आरतीसाठी असंख्य असे शिवभक्त उपस्थित असतात. श्रावणातील दुसरा सोमवार हा आवरे गावातील गणेश मंडळ श्री ठाणकेश्वर गणेश मित्र मंडळ आवरे या मंडळास आरतीचा मान मिळाला. सकाळची प्रात काकड आरती ही श्री देवपूजन आपल्या सुश्राव्य आवाजात श्री नरेश गावंड, साक्षी गावंड, नारायण गावंड व सात संगत पखवाज वादक सोहम म्हात्रे व मृणाल म्हात्रे यांनी अभंग, नामस्मरण, शिवस्तुती आणि मंदिराची श्री आरती होत असते. मंदिर व सभोवतालचा परिसर हा दुमदुमून जात असतो, कारण श्रावणातील लहरींचे तत्व जे आहे हे या श्रावण महिन्यात सहस्त्रपटीने कार्यरत असते. म्हणून प्रत्येक शिवभक्त हा मोठ्या श्रद्धेने आणि मोठ्या उत्साहाने या शिवमंदिरात येत असतो. अशा प्रकारे दुसऱ्या श्रावणी सोमवारी आवरे भोलानाथ मंदिरात शिवनामाचा गजर हा दुमदुमला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.